लक्ष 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 लक्ष.
रस्ता दुरुस्त करा अन्यथा आंदोलन, राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं थेट इशारा. प्रभाग क्रमांक 26 मध्ये रस्त्याची बिकट परिस्थिती झाली असून रस्त्याची तातडीनं दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा प्रभागातील नागरिकांना सोबत घेऊन आंदोलन करण्यात येईल, असा इशारा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे युवक उपजिल्हा अध्यक्ष गणेश पवार यांच्या वतीनं देण्यात आला आहे. गेल्या अनेक वर्षापासून प्रभाग क्रमांक 26 मध्ये रस्त्यात खड्डे झाले असून कामगारांना याच रस्त्याने ये जा करावी लागत आहे. तसेच प्रवास खडतर त्रासदायक असून अनेक वेळा महानगरपालिकेला तक्रार करूनही या रस्त्याची दुरुस्ती झाली नाही. तरी लवकरात लवकर या रस्त्याची दुरुस्ती करावी, अन्यथा राष्ट्रवादी अजित पवार गट पक्षाच्या वतीनं मोठं जनआंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना युवक उपजिल्हा अध्यक्ष गणेश पवार यांनी दिला आहे.
काही नाही, इथं शिवशक्ती चौकामध्ये,
हो ताई. ताई, एक मिनिट थांबा.
शिवशक्ती चौकामध्ये इथे खूप खड्डे झालेले आहे, पाणी साचतं, ऍक्सिडेंट होत असतात छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये. तर या खड्ड्यांची दुरुस्ती झाली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये कसं आहे, पाणी साचल्यामुळे ना शाळेचे मुलं जातात, कर्मचारी जातात, इथून कामाला जाणारे लोक असतात, पायी चालणारे लोक असतात ना, त्यांच्या अंगावर आहे ना कारण नसताना ते पाणी उडत असतं. हा, आणि खडे पण उडत असतात, दगड बिगड. आणि मग कसं आहे, छोट्या मोठ्या प्रमाणात आहे ना इथे ना हे होत असतं, ऍक्सिडेंट होत असतात. त्याच्यामुळे ना ह्या गोष्टी ना दुरुस्ती झाल्या पाहिजे, एवढंच बस, बाकी काही हे नाही.
ओके ताई.
अंबड औद्योगिक वसाहतीतला कामगार वर्गाचा रस्ता आहे. या रस्त्यावर कामगार वर्ग संध्याकाळी 7 नंतर इतकी जास्त प्रमाणात गर्दी होते, म्हणजे एखादा ॲक्सिडेंट होऊन मोठ्या प्रमाणात दगा होण्याची शक्यता आहे. तर लवकरात लवकर प्रशासनाने हा रस्ता दुरुस्त करून द्यावा, एवढीच माझी इच्छा आहे.
आपण काय सांगाल की काय वाटतं एक सामान्य नागरिक म्हणून आपल्याला या रस्त्यांबद्दल?
आज बघायला गेलं तर हा प्रभाग 26 हा अंबड उद्योग वसाहतीमध्ये मोडला जातो. सातपूर विभाग, सातपूर अंबड, हा सातपूर अंबड विभागात मोडला जातो. तर आज बघायला गेलं तर आज या विभागात महसूल सर्वात जास्त या विभागातून जातो. तर त्या महसुलाप्रमाणे जी या परिसरातली जी प्रगती पाहिजे ती प्रगती कुठं दिसलेली नाही आहे. जो तो नगरसेवक त्याच्या त्याच्या एरियामध्ये काम करत असतो, पण इतर भागात यांना दुर्लक्ष करून टाकलेलं आहे. तर आमचं प्रशासनाला एवढंच विचारणं आहे की जो तुम्हाला आमच्या प्रभागातून कामगार वर्गातून जो महसूल जमा होतो, त्यात निधी जमा होतो, तो कुठंतरी या कामगार वसाहतीसाठी तरी तुम्ही केला पाहिजे.
काहीतरी कामं मार्गी लावली पाहिजे.
ठीक ठीक.
राकेश हिरे, मी प्रभाग क्रमांक 26मध्ये राहतो. आमच्या इथल्या समस्यांकडे कोणी लक्ष देत नाही, कोणतेच नगरसेवक लक्ष देत नाही. पण आमचे गणेश भाऊ पगारे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष
राष्ट्रवादी युवक उपजिल्हा अध्यक्ष.
राष्ट्रवादी युवक उपजिल्हा अध्यक्ष, आता बऱ्याच नागरिकांनी सांगितलं, मी पण एक नागरिकच आहे, इथंच राहतो, रोज पाहतो, रोज अपघात होतात. तर मी गणेश भाऊंकडे धाव घेतली, गणेश भाऊंना म्हटलं काहीतरी समस्यांचं निवारण करा. तर गणेश भाऊ बोलला आपण नक्कीच काहीतरी करू. आणि जर गणेश भाऊ हे जर काही पूर्ण होत नसेल, प्रशासन या किंवा महानगरपालिका या गोष्टींकडे लक्ष घालत नसेल, तर आम्ही नक्कीच गणेश भाऊंना घेऊन राष्ट्रवादीच्या पद्धतीने अजितदादांपर्यंत जाऊ.
Okay okay start.
एकंदरीत आपण बघितलं की नाशिक शहर आणि नाशिक जिल्हा हा गुन्हेगारी मुक्त करण्याचा जो विडा प्रशासनाने उचलला आहे, त्याचप्रमाणे नाशिक शहर हे खड्डेमुक्त व्हावे यासाठी आपण काय अतोनात प्रयत्न करत आहात आणि प्रशासनाला आपण काय त्याबद्दल सजेशन द्याल, काय सांगाल?
प्रशासनाचा विषय आला ना, तर मला आता सध्याच्या परिस्थितीला एकच सांगायचं की ही जी लोकं इथं उभी आहेत, ही जी लोकं जमा झालेली आहेत, ही विरोध करण्यासाठी नाही आलेली. ही लोकं आहेत ना, ही हक्कासाठी आलेली आहे. ह्या लोकांचं एकच म्हणणं आहे की हा जो रस्ता आहे, हा प्रभाग क्रमांक 26 मधला जो रस्ता आहे, हा रस्ता MIDCला जोडणारा अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे, शाळेला जोडलेला रस्ता आहे, बरोबर. त्याच्यानंतर रुग्णालयांना जोडणारा हा एकदम अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे. या रस्त्यावरनं जाणारे येणारे जी लोकं आहेत त्यांना खूप अतोनात प्रॉब्लेम होत आहेत, कष्ट होत आहेत, बरोबर. तर काल परवाची गोष्ट आहे, एक ॲक्सिडेंट घडला. आता हा जो तुमच्या मागे जो खड्डा तुम्हाला दिसतोय, याच खड्ड्यातनं एक महिला अतिशय म्हणजे टू व्हीलरने जाताना ती उडाली आणि खाली पडली. ती वाचली बिचारी, बरोबर आहे, ती वाचली. तर आमचं प्रशासनाला एवढंच सांगणं आहे की तुम्ही जो कायद्याचा नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला जो आहे तो तर चांगलीच एक गोष्ट आहे, परंतु त्याचबरोबर खड्डेमुक्त पण हा जिल्हा झाला पाहिजे, हे नाशिक शहर झालं पाहिजे, असं आमचं मत आहे.
येत्या सांगणार.
पुढे मी स्वतः एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे, तर मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो की जर समजा येत्या 15 दिवसात किंवा 20 दिवस जास्तीत जास्त जर यांनी आम्हाला काही दाद दिली नाही तर आम्ही महानगरपालिकाच्या जे अधिकारी आहेत त्यांना घेराव घालू राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने, आणि आम्ही हा मुद्दा आम्ही थेट अजितदादांपर्यंत पोहोचवणार.
हा प्रभाग क्रमांक 26 आहे. या ठिकाणचे प्रभागाचे 4 नगरसेवक आहेत. याच्यापैकी तुम्हाला नाव माहिती आहे का कोणाचं?
चारही नगरसेवकांची नावं माहिती आहे, ते त्यांच्या त्यांच्याप्रमाणे कामं करतात, परंतु इथे दुर्लक्षित झालेला हा भाग आहे.
या भागाकडे कोणीही लक्ष देत नाही आहे, कोणीच लक्ष देत नाही आहे, अधिकारी वर्ग लक्ष देत नाही आहे. भाऊंनी आता किती वेळेस फोटो काढून तक्रारी नोंदवलेल्या आहेत या दादांनी, अजिबात त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही आहे.
निवेदन दिले वारंवार तरी
म्हणजे ही जी ऑनलाईन तक्रार,
राष्ट्रवादीच्या माध्यमातून आम्ही आधी
म्हणजे त्यांनी फक्त धातूर मातूर काहीतरी यायचं आणि काहीतरी चिकटपट्टी लावून द्यायची. चिकटपट्टी लावून द्यायची म्हणजे काय करतं की ते खड्या टाकतात, खड्या टाकल्या की ती खडी, आता मी आता एक परवाची एक गोष्ट आहे की एक मुलगा आणि त्याची आई जात होती, लहान मुलगा होता, शाळेत चालला होता, त्याच्या डोक्याला ती खडी लागली, बरोबर आहे.
नावाला पॅच लावतात,
बरोबर.
आणि अशा एक घटना नाही, अशा अनेक घटना घडत असतात. आत्ताच या काकांनी पण मला सांगितलं की अशा अनेक या ठिकाणी ना ॲक्सिडेंट पण होत असतात. म्हणजे दर आठवड्याला एक ॲक्सिडेंट, दर आठवड्याला एक ॲक्सिडेंट घडतो आणि हे खड्ड्यांमुळे होतं हे सगळं.
या निमित्ताने तुम्ही प्रशासनाला काय आवाहन कराल? प्रशासनाला काय आवाहन कराल?
प्रशासनाला एकच आव्हान करतो, एकच नम्र विनंती करतो की प्रशासनाने जागं व्हावं. इथं एखादा मोठा ॲक्सिडेंट घडू नये, कोणाचा जीव जाऊ नये, बरोबर. तर प्रशासनाने वाट नाही पाहायला पाहिजे, बरोबर आहे.
जीव जाण्याची वाटा नाही पाहू,
परंतु या ठिकाणी त्यांनी लगेचच्या लगेच येऊन या ठिकाणी म्हणजे तात्पुरती डागडुजी न करता एक परमनंट सोल्युशन काढावं.
आणि साईड पट्ट्या
आणि या साईड पट्ट्या ज्या आहेत, आता तुम्ही जर बघितलं हा रस्ता, ह्या रस्त्याला कुठेही साईड पट्टी नाही आहे.
साफसफाई होत,
म्हणजे हे साईड पट्टीचे जे पैसे आहेत ते गेले कुठं नेमके?
साफसफाई पण नाही होत.
हे अधिकाऱ्यांच्या खिशात गेले का ठेकेदाराच्या खिशात गेले का कोणाच्या खिशात गेले? हा पण एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे साहेब.
या संदर्भात आपण
आम्ही आयुक्त मॅडमांना भेटणार. आयुक्त मॅडमांना सर्व आयुक्त मॅडम अतिशय गांभीर्यपूर्वाने या सगळ्या गोष्टींची दखल घेत असतात. आम्ही त्यांना सांगणार मॅडमांना की मॅडम या अशा अशा घटना घडलेल्या आहेत, त्यांना ग्राउंड लेवलला घेऊन येणार आणि त्यांना ग्राउंड लेवल समजून सांगणार की इथं कशा पद्धतीने या साईड पट्ट्याही भरलेल्या नाही आहेत आणि या ठिकाणी खड्डे इतके झालेले आहेत. आता आपण जर मोजले ना, तुम्हाला इथं तुम्ही नजर टाकल्यानंतर तुम्हाला इथं मी 15 खड्डे दाखवू शकतो लगेच. इथं अशी नजर मारा तुम्ही, फक्त 15 खड्डे,
सदर असं म्हटलं तरी चालेल आपण की हा रस्ता नाही, हा खड्ड्यांचा रस्ता आहे.
खड्ड्यांचा रस्ता आहे.
आपलं नाव आणि पद.
माझं नाव गणेश रमेश पगार, मी राष्ट्रवादीचा एक कार्यकर्ता आहे, उपजिल्हाध्यक्ष म्हणून मी काम करत असतो.